या शहरातला एक मी छोटासा कलाकार आहे. छोटे मोठ्या नाटकांमधून आम्ही कामं केलेली आहेत आणि khed शहरात ह्या पाठीमागे माझ्या असणाऱ्या वास्तूकडे बघितलं की आम्हाला खूप वाईट वाटायचं, कारण ह्या सांस्कृतिक चळवळीतनं सुरुवात झालेली होती. गेल्या अनेक वर्ष हे नाट्यगृह बंद अवस्थेत होतं.
आपल्या khed शहरामध्ये कैलासवासी मीनाताई ठाकरे यांच्या नावाने उभं असलेलं नाट्यगृह दोन हजार सात सालापासून बंद होतं. रामदासभाईंनी उभं केलेले हे नाट्यगृह मध्यंतरीच्या लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळे हे नादुरुस्त राहिलं. त्याच्या दुरुस्तीकरिता लाखोचा निधी देखील खर्च केला गेला, परंतु नाट्यगृह मात्र कधी दुरुस्त झालं नाही. ही खंत माझ्या मनामध्ये होती. पाठपुरावा केला, शासनापर्यंत पाठपुरावा केला, माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्यापर्यंत पाठपुरावा केला आणि नगरविकास खात्याच्या मार्फत हे संपूर्ण नाट्यगृह नव्याने उभं करण्यासाठी आपण जवळपास बारा कोटीचा निधी मंजूर करून घेतलेला आहे. लवकरच पुढच्या तीन ते चार महिन्याच्या आतच khed शहरामध्ये असलेलं कैलासवासी मीनाताई ठाकरे यांच्या नावाने असलेले हे नाट्यगृह हे नव्याने स्वरूप घेणार आहे. विशेष म्हणजे संपूर्ण नाट्यगृह आपण सोलार पॅनलवरती वातानुकूलित आपण हे नाट्यगृह उभं करतोय.
खऱ्या अर्थी सांस्कृतिक ठेवा जो आहे तो जोपासला जाणार आहे आणि अशीच कामं योगेशदादांच्या हातून घडोत अशाच त्यांना मी सदिच्छा व्यक्त करतो आणि ह्या दिलेल्या कामासाठी हे काम जे पूर्णत्वास जात आहे त्याच्यासाठी त्यांना पुन्हा एकदा मी thanks म्हणतो. धन्यवाद.
कोकणामधील असलेल्या नाट्यरसिकांसाठी khed शहरामध्ये असलेले हे नाट्यगृह लवकरच रसिकांसाठी खुलं होणार आहे. धन्यवाद.